आता सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि साडेसहा वाजता उठून घर पहिले झाडून घेते, कारण ना घर ज उठल्या उठल्या घर झाडलं ना अगदी स्वच्छ होतं आणि मनालाही छान वाटतं आणि लक्ष्मीचा वास असतो ना घरामध्ये, तर सकाळी नेहमी उठल्या उठल्या घर झाडतात. आपले जुने लोक ला होते की नाही, आई किंवा आपल्या आज्या आधी झाडू मारायच्या, त्यांना अजिबात आवडायचं नाही, घर झाडल्याशिवाय चहा ठेवायचा नाही असं होतं. आणि आंघोळीस पण त्यांना तसं होतं. आता आजकाल आंघोळीचं थोडंसं लेट होत जातं आहे. तर चला आता घर झाडून झालेलं आहे आणि लगेचच मी थोडंसं वॉक करते, कारण आमच्या तिथे खाली ना बिल्डिंगच्या, तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघत असाल ना तर तिथे वॉक करायलाही छान जागा आहे मुलीच्या तिथे, तर तिथे वॉक करायला जाऊन आली मी घर झाडल्यानंतर. आणि मग नंतर मी आल्यानंतर आंघोळ वगैरे केली.
नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता सकाळची झाडझूड झालेली आहे. किचनमध्ये आज छान अशा आपल्या साबुदाणा बटाट्याच्या चकल्या आपल्याला करायच्या आहेत, तर त्यासाठी पण सुरुवातीला चहा पण एका बाजूला ठेवून देते आणि बटाटे शिजत घालते. साबुदाणा रात्री भिजत घातलेला होता, तर अगदी थोड्याशा चकल्या करायच्या आहेत आणि छान असा सरलास किचनचाही हा व्हिडिओ होणार आहे आणि हा आपला ब्लॉग पण आहे. आणि पुण्याच्या घरचे व्हिडिओ आता आपले सुरू झालेले आहेत. काल आम्ही नाशिकहून आलेलो आहोत, मी आणि दीदी आली, कारण दीदी आलेली होती दोन तीन दिवस, तर आम्ही गावाला गेलो चिखलहोळा, नंतर नाशिकला आलो. पण नाशिकहून लगेच सकाळी निघालो पहाटे चारला, पण त्यामुळे मग काही मी ते व्हिडिओ काही शेअर केलेले नाहीये. सकाळी सकाळी चहा घेतल्याशिवाय काम सुचत नाही, तर त्यामुळे मी पहिले चहा ठेवते, नंतर कुकर लावते बटाट्याचा. दिवसभराचं रुटीन जसं असेल तसं मी आपल्याला शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
आधी मी कुकर लावून घेतला आणि त्याच्या शिट्ट्या व्हायला ठेवलेल्या होत्या, तर कुकरच्या शिट्ट्या झाल्या आणि चहा पण एका बाजूला ठेवला. आणि साबुदाणे बघा मस्त असे भिजवलेले होते, रात्री भिजवल्यामुळे ना मऊसूद असे झालेले आहेत. आणि तो व्हिडिओही पूर्ण आपल्या सरलास किचनला आहे, तसंच मी पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये तो शेअर पण करणार आहे तुम्हाला. एका बाजूला चहा ठेवलेला आहे आणि एका बाजूला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी झालं ना मग प्यायला पण होऊन जाईल म्हटलं. ग्लासभर गरम पाणी मी पिणार आहे. सुरुवातीचं माझं पिऊन झालेलं आहे आधीचं एक तांब्याभर. आता पाणी गरम झालं, चहा पण छान असा उकळलेला आहे. हा बिना साखरेचा माझा चहा आहे आणि सकाळी घेतल्याशिवाय मात्र मला होत नाही. साखर नसली तरी चालेल पण चहा मला हवाच. कामं असोत काहीही असो पण मी माझा हा नियम नाही मोडत. गरम पाणी प्यायचं, चहा मला सकाळी लागतो. तसंच व्यायामाला म्हणजे वॉकला जायच्या आधी एक तांब्याभर पाणी, ही माझी सवय ना ती मी सोडलेली नाही आहे आणि ती सवय असायलाच हवी. सगळ्यांनी असं केलं ना तर शरीर पण अगदी व्यवस्थित राहतं. सकाळपासून तर साडेनऊपर्यंत म्हणजे जवळ नऊ साडेनऊपर्यंत एक तांब्याभर आणि पुन्हा तीन ग्लास पाणी माझं असं पिलं जातं. आणि शक्यतो मी गरम पाणीच पिते सकाळी. नंतरचं एखाद्या वेळेस कधीतरी एखादा ग्लास मग गार पाण्याचा होऊन जातो. गार म्हणजे माठातलं नाही, साधं आपलं हंड्यातलं. आणि बटाटा पण छान असा शिजून झालेला आहे. आणि बटाटा बघा कसा इतका मऊ शिजवायचा की तो उरला पाहिजे आतमध्ये शिजल्यानंतर, म्हणजे ना मऊसूद असं बटाट्याचा लगदा तयार होतो आणि चकल्या पण खुसखुशीत होतात.
बटाटा थोडासा कोमट असताना शिलून घ्यायचा आणि किसायलाही घ्यायचा, कारण त्यामुळे काय होतं गरम राहतो आणि साबुदाण्यात तो जो मुरतो ना साबुदाणाही फुलतो त्यामुळे. तर आता बटाटा कोमट होईस तर मी साईडला ठेवला आणि आता बाळाचा शिरा करायला घेते. सकाळी त्याचा शिरा करून ठेवला ना, उठल्या उठल्या तो मस्त असं ब्रश वगैरे करून शिरा घेतो, म्हणजे त्याचा हे सकाळचा रोजचा नाश्ता आहे. शिरा पण आपला तयार झालेला आहे, दूध घालून मस्त शिरा केलेला आहे. तो आता साईडला ठेवून देते, थोडासा वाफवून घेते डिश ठेवून आणि मग म्हणजे मंद आचेवर वाफवून ठेवला का आणि राहतो छान फुलून येतो रवा पण. चला आता बटाटे पण बऱ्यापैकी कोमट झालेले आहेत, आता ते शिलून घेते. शिलल्यानंतर मग त्याला किसायचं आहे आपल्याला. बघू शकता अशा पद्धतीने शिजवते मी प्रत्येक वेळेस ना, अशा पद्धतीने शिजवा तुम्ही, अगदी छान अशा चकल्या होतात. किंवा पापड जरी तुम्हाला बटाट्याचे करायचे असतील ना असेच शिजवा, म्हणजे ना छान होतात आणि खुसखुशीत होतात, व्यवस्थित अगदी फुलतात पण. जेव्हा आपण तो तळतो ना पापड पण तेव्हाही फुल फुलतात छान, चकल्या तळतानाही चकल्या छान फु फुलतात. ते किसून घेते, अगदी बारीक किसणीने किसायचे म्हणजे ना अगदी मौसूद होतात. स्मॅशरने स्मॅश केले ना तर चकली करताना कधी कधी ना एखादा मोठी फोड येऊन जाते आणि चकली करताना अटकते आणि चकली अशी वाकडी तिकडी होते. ॲक्च्युली ना हे आपण शिजवल्यानंतर वाकड्या तिकडे थोड्याफार होतात, पण ते जरा जास्तच होतात, व्यवस्थित पडत नाही. तर अशा पद्धतीने सर्व असा बटाटा आता किसून घेतलेला आहे. आता मी इथे एक पातेलं ठेवलं आहे, थोडं जाडबुडाचं पातेलं ठेवलं आणि ह्या कपाने मी दीड कप पाणी घालणार आहे. ह्याच कपाने तीन कप साबुदाणा भरला होता, अर्धा किलो साबुदाणा तीन कप भरला होता, दीड कप पाणी घालणार आहे. म्हणजे ना साबुदाणा छान असा तेवढ्या पाण्यामध्ये फुलून येणार आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची, खळखळ उकळी आली की त्यामध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा तिखट घालायचं. तुम्ही तिखटपणानुसार कमी जास्त करू शकता किंवा हिरवी मिरची पण घालू शकता. तर चला छान अशी उकळी आलेली आहे, मीठ पण घातलेलं आहे. म्हणजे रेसिपीसह मी आपल्याला हा व्लॉग आपला शेअर करते. चांगला मोकळा करायचा, मोकळा केल्यानंतरच टाकायचा, म्हणजे काय होतं मध्ये मध्ये गोळे राहत नाही. अगदी मोकळा केल्यानंतर पाण्याला खळखळ उकळी आली आहे आणि साबुदाणा इथे घालून घेतलेला आहे. साबुदाणा घातल्यानंतर याला चांगलं मिक्स करायचं. आपण खिशी घेतो ना अगदी त्याप्रमाणे लाटण्याने करायचं किंवा तुम्ही एखाद्या जाड चमच्याने पण केलं तरी चालेल. आणि याला वाफू द्यायचं दोन मिनिट लो टू मिडियम फ्लेमवर. आणि आता वाफ आलेली आहे, दोन मिनिटानंतर पुन्हा याला मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर यामध्ये बटाट्याचा लगदा घालायचा. पुन्हा दोन मिनिट मिक्स करायचं आणि पुन्हा झाकण ठेवायचं. पुन्हा दोन मिनिट आपण याला वाफ द्यायची, म्हणजे दोन दोन मिनिट वाफ द्यायची आणि दोन दोन मिनिट मिक्स करायचं. म्हणजे बरोबर जवळजवळ दोन दोन चार आणि चार आणि चार आठ आठ मिनिटात आपला हा साबुदाणा एकदम मस्त असा शिजून आणि फुलून आलेला आहे. बघू शकता अगदी छान असा झालेला आहे. आता यामध्ये बटाट्याचा लगदा घालायचा मिक्स केल्यानंतर. तर बघू शकता इथे मौसूद शिजवल्यामुळे ना अगदी एकजीव बटाटा झालेला आहे आणि याला आता मिक्स करूया. अगदी चांगलं हटून घ्यायचं याला.
आता छान असं मिक्स करून झालेलं आहे आणि पीठ आपलं चकलीचं अगदी तयार झालेलं आहे, पण तयार झालेलं नाही अजूनही मी म्हणेल. तर याला पुन्हा आपण थोडंसं झाकून आणि मिक्स करू, खालीवरती करू, तेव्हा याला आपण चकल्या करायला घेऊ. आता परत वाफ द्यायची आहे, तोपर्यंत काय करायचं, कागद अंथरून घ्यायचा, चकलीचा सोऱ्या काढून घ्यायचा, पाणी लावून घ्यायचं कागदाला. म्हणजे हे काम करस तर ना बरोबर वाफून होतो, अगदी लो फ्लेमवर वाफवून घ्यायचं आणि आता घेऊन जायचं. नेल्यानंतर ना अगदी छोट्या पातेल्यात काढायचं आणि चकल्या करायला घ्यायच्या, नाही तर काय होईल एकाच वेळेस सगळं पीठ गार होईल.
गुरु एका बाजूला म्हणा बाळा, बाबाला म्हणजे गरम घेऊन चाल पुढे चकल्या करून घेऊया, पॉज करून घेऊ.
तर आता पीठ मी बाहेर घेऊन आलेली आहे आणि छोट्या पातेल्यात काढून घेते. आणि सोऱ्या पण तयार झालेला होता, आधीच मी सगळं ठेवून गेली होती त्यामुळे पटकन झालं. तर चला आता मस्त अशा चकल्या तयार करून घेऊ. चकलीचा साचा पण घातलेला आहे. माझा हा साचा ना थोडासा मोठ्या आकाराचा आहे, म्हणजे चकली मोठ्या आकारात पडते, जाड पडते थोडीशी. तर बघा आता दुसरा मी वापरतच नाही, मला याची सवय झालेली आहे, त्याच्यामुळे किती छान सुंदर अशी चकली पडते की नाही. पीठ अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. या पद्धतीने करा, तुमच्याही चकल्या अगदी अशाच होतील आणि फुलताना पण खूप अशा छान फुलतील. तर चला सगळ्या चकल्या मी आता घालून घेते आणि मस्त असं दोन दिवस आपल्याला यांना वाळवायचं आहे. तर इथे सगळ्या चकल्या मस्त झालेल्या आहेत, बघू शकता.
सकाळी पहिलं हेच काम केलेलं आहे आजचं, की चकल्या करायच्या होत्या आणि चकल्या मस्त झालेल्या आहेत आणि तळून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आजचं रुटीन पुन्हा आपलं सुरू आहे. तर आता गुरुबाळाचा शिरा पण खाऊन झालेला आहे, नैनिशाने शिरा त्याला खाऊ घालून दिलेला आहे. तर थोडंफार आता भांडी तेवढी आवरून आणि बस.
आपल्याला हाय म्हण सगळ्यांना, हाय म्हण, गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग. गुरुबाळाला थोडंसं खेळायला नेत असते आणि मग तयारी वगैरे करते. देवपूजा वगैरे झाली की मग आम्ही दोघं जण खाली जातो.
चलो हाय, द्याल का एक गड्डा सोलून? बरं चला, हां चला बाळा, चला चला चला. काय नाही, संध्याकाळी करा, उद्या लागणार आहे मला बाकी.
मला ताईंशी बोलत होती, कधी कधी ना लसूण निवडून घ्यावा लागतो, म्हणजे मग भाज्या वगैरे करायला बरं पडतं लसूण निवडलेला असला तर. बाळाने आज खोडी केलेली आहे चकल्यांवर. त्याने काय केलं, तो हात घोडा आहे खेळतो आणि पांडागाडी पण खेळतो, तर खाली चकल्या टाकलेल्या होत्या त्याच्यावर त्याने फिरवून दिलेली आहे आणि तोंड कसं लपवतोय बघा. <laughs> आपल्या ताई भांडे घासतायत आणि ह्या गुरुबाळ बघा कोडी करून कसा करतोय. त्याने चकल्यांवरूनच त्याचा घोडा आणि पांडागाडी दोघं फिरवून दिल्या, म्हणजे जवळजवळ ना दहा बारा चकल्या खराब झाल्या. तर आता मग शेवटी एक कॉट आहे ना तो बाहेर काढला आणि त्याच्यावर आता ह्या चकल्या ठेवलेल्या आहेत. आणि जुगाड बघा सगळ्या बरण्या बाहेर घेऊन आली आणि त्या साईडने ठेवल्या आहेत आणि एवढ्या चकल्यांवर त्याने फिरवून दिलेला होता पांडागाडी आणि घोडा दोघं फिरवले थोडं थोडं.
काय केलं तू खाऊला? काय केलं? हम्म हम्म हॉर्स फिरवला ना? कुठला हॉर्स फिरवला तू? कोणता हॉर्स फिरवला? कुठला हॉर्स होता? <laughs> कुठला? हो.
नंतर मग हा सगळा पसारा आवरला, गाद्या एकावर एक टाकल्या आणि सगळं सा त्याची खेळणी होती ना ती एका बाजूला केली.
चकल्या झाल्या आणि आमचा गुरुबा किती छान खेळत आहे. तर आता चला देवपूजा करून घेऊ. हा, पूजा करायची बाळा?
देवपूजा वगैरे झाली आणि नंतर दिवा वगैरे लावून ना गुरुबाळाला दिवा नाही लावला ना तोपर्यंत वाटतच नाही देवपूजा झालेली. मग तो म्हणतो बाप्पा बाप्पा, मग त्याला वरती दाखवायचं सगळं आणि टिळा लावला की मग त्याचं समाधान होतं.
चला आज मस्त असं चकल्या पण झालेल्या आहेत आणि देवपूजा पण आता माझी झालेली आहे. गुरुबाळाला थोडंसं खेळायला घेऊन गेली, नंतर आल्यावर मी देवपूजा केलेली आहे, कारण लगेच सगळे एका वेळेस नाही जमत. बाळ पण मस्त छान असं खेळतोय. गेली नंतर आल्यावर मी देवपूजा केलेली आहे, कारण लगेच सगळे एका वेळेस नाही जमत. बाळ पण मस्त छान असं खेळतोय आता. बाबू काय बोलतो बरं त्यांना, कसं छान खेळतोय तू, कुठे आहेस तू? आहा, खेळा खेळा, इकडे ये. जेसीबी दाखवा त्यांना, जेसीबी. आमचं जेसीबी.
आजचा हा व्हिडिओ ब्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.